तर मित्रांनो बघा आपला गणपती बाप्पा कसं दिसतंय आणि थोड्या उशिरात खाली घेतला का तुम्हाला तो पण नक्की आपल्याला फुल ब्लॉग तुम्हाला बघा भेटेल, मिनी ब्लॉग सुद्धा भेटेल आणि हा पण भेटेल. तर चला परत जाऊ. जय महाराष्ट्र मित्रांनो, त्यांच्या मैत्रिणींनो. तर मित्रांनो आज आहे आपला गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा. 5 दिवसाचा गणपती आज फायनल विसर्जन होतील, ते पण तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे केस बांधते काय पोरी. आणि आता थोड्या उशिरात गणपती सुद्धा आपला विसर्जन होण्यासाठी निघणार आहे, ते पण तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि बघा कसा घेतलाय वाजवायला, कसा कसा काम आहे दाखवून यायला एकदा बाजून दाखव आपल्याला थोडा. नको नको. नाही आपला गोल्या पण आहे, गोल तर काय, गोल तर नादच नाही.
गप्पच ना. अरे नको बोलू.
तर आपला काय आहे अंगण काय बाई चपली उडत आहे, याला मारा मारा धरा आता आता the- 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 the. पालताय समोर आल्यावर पालताय घाला, मग पालताय घाला.
तेरी भक्ती.
झाड आहे का? माझी चप्पल घेऊया जरा. याला देईन मी माझी चप्पल. ओय, ओय. कोण नाचून दाखव. आता जस्ट दूध आणलाय बघा, ह्यो दादा दूध घेऊन आलता. बाई, याच्या हातात दिसता नाही, एवढा फोडतो बिडतो, विचित्र पोरं आहे. बघा आपला दूध आला आता.
पहिले बोललेला आहे मी.
मग ह्यो फोडतो म्हणून याच्या हातात दिसत नाही पण दूध. मित्रांनो कसं दिसतंय मी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपला ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. काही चला परत जाऊ आपला गणपती विसर्जन. तर मित्रांनो बघा आपला गणपती बाप्पा कसं दिसतंय आणि थोड्या उशिरात खाली घेतला का तुम्हाला तो पण नक्की आपल्याला फुल ब्लॉग तुम्हाला बघा भेटेल, मिनी ब्लॉग सुद्धा भेटेल आणि हा पण भेटेल. तर चला परत जाऊ. गोल बघ असा आपला बसलाय आता, याचा फोटो काढतो एक. तर मित्रांनो आता बघू शकता कसला भारी दिसतंय. आणि गणपती बाप्पा आता बाहेर आणलेलं आहे, बाहेर काढलेलं आहे. आता थोड्या उशिरात आपला गणपती बाप्पा सुद्धा जाईल विसर्जनासाठी. आणि तिथला सर्व सगळा तुम्हाला दाखवतो, जेवढा भेटेल तेवढा सगळा आपण ब्लॉग मध्ये घेऊ. आणि आपला गोल्याहून बाहेर रे गोल्या, आपलं चप्पल काढ, चप्पल काढ.
तर काय फक्त एक दिवसात फक्त 150 रुपये घेशील ना? एक दिवसात फक्त 150 रुपये घेशील ना? हा, फक्त 150 रुपयात आपला काम होईल. तुम्ही लगेच संपर्क करा, नंबर देतो खाली.
Number 9594.
9594 अजून?
907009 पप्पाचा नंबर आहे.
हा, याच्यावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला काय भेटायला लावला सगळा काम 25 डायरेक्ट.
पण तासच होता.
हा, ताशा बिशा सगळा तुमचा, फक्त वाजवणारा आमचा, वाजवणारा आमचा, दुसरा सगळा तुमचाच. आणि आपला गोळ्या पण असा ना छोटा आड्या. होय, काय काय?
गप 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 गप.
हे बघा, येडी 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 येडी. आपले नियम का तुम्हाला माहिती झालं. तुझी बहीण, तुझी बहीण वाट लावायला घेतली आणि वाट लावायला घेतली, कान घोंगलं. बघा कसं बोलतात. याची चप्पल नेली काढून यांनी. अरे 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 अरे. तर मित्रांनो बघा आपला गोलूचा काय चाललाय. पहिले मी पण असं इथं धाग्यांच्या चिंबऱ्या पकडायचो, धागे हो आता. तर मित्रांनो अजून गणपती निघत नाही, तर बघू कसा काय होईल तसा आपण तसा निघू.
कुठेशी भजन चालू आहे?
यांचा बघा चाललाय, लोकांचा काय नाही, यांचं काय आणि घेतो काय, यांनी डायरेक्ट मनावर घेतलाय बाजू. तर बघू याला मोठा आला, याला देऊ घेऊस टाकून. काय आता, काय आता दुसरा उपाय नाही, नाही तर आपला गणपती आपण निघेल.
ए मामा बाबा.
मित्रांनो आपण बाबा फोटो काढतो, बाबा पण फोटो काढताय. यांनी नादच करायला लागलाय. तर गोलू आपला, त्या मित्रांनो आपला गोलू डोकं घेताय गणपती. आता बघू कसा काय घेताय. आणि बघा कशी दिसते.
बघ तू पण हात दोन बघ कसा आधी बघ जमल का? सोडला घे.
बरोबर, चल चल.
जाऊ दे, हा लाव मग.
गाडी घ्या तुम्ही.
जाईल ना.
तर मित्रांनो आता आपला गणपती आपण सुद्धा काढलेला आहे. तर थोड्या वेळात जाईल पाठी नाही ना आता का. मित्रांनो बघू शकता काय काय वाईट आहे, टॉपचं वाटतंय. आणि आता गणपती आपण तर चाललेले आहे पुढं. आणि आता सगळे आता येतील ते पण तुम्हाला नक्की दाखवतो बघा. चला पटापट जाऊ. मित्रांनो, आपला गणपती बाप्पा बघू शकता पुढे निघलेला आहे. चला आता मी पण जातो. मित्रांनो, समोर आपला गणपती बाप्पा इथे आहे, तो पण तुम्हाला नक्की दाखवतो. बघू शकता कसलं वाटतं इकडे. नवंशिका कंटाळली इथे एक तिने साडी घातली तर तिला चालताना नाही, तिला डायरेक्ट इथं आणून सोडले. ती तिकडे आहेत बघा. मित्रांनो बघू शकता इथे फक्त एकच गणपती बाप्पा आला अजून अजून सावलीतलं याच्यात आणि तलाव कसला भारी दिसतोय. मित्रांनो, सावलेगावातले तर सगळे गणपती आलेले आहेत, तुम्हाला बघितलेच असेल तुम्ही. आणि अजून गणपती चालू झालेले बघू शकता, अजून गणपती येतात. इकडे जागा तर फुल झाली आहे की बघू शकता.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात, या चरणी तुझ्या हे देवा देवा तो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया मोरया.
मित्रांनो, फायनली गणपती आपल्या विसर्जनासाठी झालेले आहेत. आणि आपला गणपती बाप्पा इथे आहे. आता थोड्या उशिरात गणपती येतील. बघू शकता. मित्रांनो, आता सर्वात जागा बिनवा खालून काढलेले आहे. आता थोड्या उशिरात विसर्जनाला नेतील. आणि इकडे बघू शकता सर्व गणपती गेलेले आहेत.
मित्रांनो, आता आरती घेतलेली आहे, गणपतीचा विसर्जन सुद्धा झालेलं आहे आणि आता आरती सुद्धा झालेली आहे. बघू शकता.